सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण या ठिकाणी वांग्याची लागवड केली आहे, परंतु त्यामध्ये जो जागा उरली आहे त्या जागामध्ये मेथी, कोथिंबीर, त्याचबरोबर शेपूची लागवड या ठिकाणी केली आहे, जेणेकरून एका भाजीपाल्यावर सर्व भाजीपाल्याचा खर्च निघेल व जे तण असतं ते रोखण्यासाठी सुद्धा मिश्रित भाजीपाला आपण या ठिकाणी लावला आहे. मिश्रित भाजीपाला हा जास्त फायदेशीर असतो, कारण जो जमिनीची जी पाणी धरण्याची क्षमता वाढवतो, त्याचबरोबर एका भाजीपाल्यावर दुसऱ्या भाजीपाल्याचा खर्च निघून येतो व शेतकऱ्याला चांगलं उत्पादन देण्यासाठी हा मिश्रित भाजीपाला घेणं आवश्यक आहे. परंतु मिश्रित भाजीपाला घेताना योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे व एक भाजीपाला काढताना दुसऱ्या भाजीपाल्याला त्रास होणार नाही अशा प्रकारची भाजीपाल्याची निवड आपण करावी. धन्यवाद.